नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2 प्रकरण पहिलं भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या पुढचा भाग आपण दरम्यानता बिटवीननेस अभ्यासणार आहोत. या ठिकाणी दरम्यानता काय आहे संकल्पना पाहूया. जर PQR हे एकरेषीय बिंदू असतील, PQR एक रेषीय आहेत, तिथं PRQ एक रेषीय आहेत, RPQ एकरेषीय आहेत. ह्याच्यामध्ये तीन शक्यता आहेत. PQR एकरेषीय असतील तर तीन शक्यता कोणत्या? एक तर Q हा P आणि आरच्या दरम्यान असेल, किंवा R हा तरी P आणि Qच्या दरम्यान असेल, किंवा P हा तरी R आणि Qच्या दरम्यान असेल. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये बिंदू Q हा P आणि R यांच्या दरम्यान आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये बिंदू R हा P आणि Qच्या दरम्यान आहे आणि तिसऱ्या आकृतीमध्ये बिंदू P हा R आणि Q यांच्या दरम्यान आहे. ओके, तर या ठिकाणी जर डिस्टन्स PQ आणि अधिक distance QR, distance PQ आणि डिस्टन्स QR, जर PQ हे अंतर आणि QR हे अंतर जर डिस्टन्स PR बरोबर असेल तर या ठिकाणी Q हा बिंदू P आणि आरच्या दरम्यान आहे असे म्हणतात. आणि लिहितात कसं? P dash Q dash R, म्हणजे Q हा P आणि आरच्या दरम्यान आहे. म्हणजे PQ 3 असेल, QR 4 असेल आणि PR 7 दिलेले असेल तर नक्कीच अगदी डिस्टन्स PQ अधिक डिस्टन्स QR बरोबर डिस्टन्स PR, 3 अधिक 4 बरोबर 7. ओके, अशा वेळेला Q हा बिंदू P आणि आरच्या दरम्यान असतो. सोडवायला थोडंसं अवघड वाटणारं उदाहरण आपण या ठिकाणी पाहायचं आहे. एका संख्या रेषेवरील ए बिंदूचा निर्देशक 5 आहे. या ठिकाणी ए बिंदूचा निर्देशक 5 आहे, तर त्याच रेषेवरील ए पासून 13 एकक अंतरावरील बिंदूंचे निर्देशक काढा. आता ए बिंदूच्या उजवीकडं सुद्धा 13 एकक अंतरावर डी सारखा बिंदू असणार आहे आणि ए बिंदूच्या डावीकडं सुद्धा 13 एकक अंतरावरती टी सारखा बिंदू असणार आहे. म्हणजे या ठिकाणी संख्या रेषेवर पाहूया या ठिकाणी कोणते निर्देशक आहेत एच्या उजवीकडं आणि एच्या डावीकडं. ए पासून 13 एकक अंतरावर आकृतीत दाखवल्याप्रमाणे एच्या डावीकडे टी बिंदू आणि उजवीकडे डी बिंदू असा घेऊ आपण. बिंदू एच्या डावीकडील बिंदू, बिंदू एच्या डावीकडील बिंदू टीचा निर्देशक या ठिकाणी कसा काढायचा? मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक, किंवा या ठिकाणी निर्देशक एचा निर्देशक वजा अंतर, एचा निर्देशक वजा अंतर, एचा निर्देशक 5 आहे वजा अंतर या ठिकाणी 13 आहे.
5 वजा 8 वजा 13 बरोबर वजा 8, म्हणजे एच्या डावीकडील बिंदू टीचा निर्देशक या ठिकाणी वजा 8 आहे आणि एच्या उजवीकडील बिंदू डीचा निर्देशक 5 अधिक 13. ओके, डावीकडे असल्यामुळे, एच्या डावीकडे असल्यामुळे वजा आणि एच्या उजवीकडे असल्यामुळे अधिक, उजवीकडचा निर्देशक धन असतो. ओके, अशा अर्थाने घेतलेला तो मोठा असतो उजवीकडला निर्देशक डावीकडल्या निर्देशकापेक्षा, म्हणून डावीकडचा 5 वजा 13 बरोबर वजा 8 आणि उजवीकडचा अधिक असतो, कारण उजवीकडं 18 आहे, डावीकडं 5 आहे, त्यामुळं हा 18 आलेला मोठा आहे. ओके, त्यामुळं 5 अधिक 13 म्हणजे याचा निर्देशक अधिक अंतर 13 एकक आहे, 5 अन् 13 18. ओके, म्हणजे ए पासून 13 एकक अंतरावर असणाऱ्या या ठिकाणी उजवीकडचा निर्देशक डीचा निर्देशक 18 आहे आणि डावीकडचा टीचा निर्देशक वजा 8 आहे. ओके, पडताळणी केल्यास डिस्टन्स एडी, डिस्टन्स एडी अंतर आपण कसं काढतो? मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक, म्हणजे मोठा 18 आहे, लहान 5 आहे, म्हणजे 18 वजा 5 13. आणि या ठिकाणी डिस्टन्स एटी मोठा निर्देशक 5 वजा लहान निर्देशक वजा 8, वजा वजा अधिक 8 होणार आहे, म्हणून 5 अधिक 8 13. ओके, या अनुषंगानं सराव संच 1.1.1 मधला आपण प्रश्न पहिला सोडवला आहे, दुसरा सोडवणार आहोत. बिंदू एचा निर्देशक एक्स आणि बिंदू बीचा निर्देशक वाय आहे, तर खालील बाबतीत डिस्टन्स ए बी काढा. या ठिकाणी पहिला आहे एक्स बरोबर 1 आणि वाय बरोबर 7. या ठिकाणी वाय एक्सपेक्षा मोठा आहे. ओके, वाय हा 7पेक्षा मोठा असल्यामुळं डिस्टन्स ए बी काढताना वाय वजा एक्स करावा लागेल, मोठा निर्देशक वजा लहान निर्देशक म्हणजे 7 आणि वजा 1, वायची किंमत 7, एक्सची किंमत 1, 7 वजा 1 6, डिस्टन्स ए बी 6. या ठिकाणी दुसरा एक्स बरोबर 6 दिले, वाय बरोबर वजा 2 दिले, 6 मोठा आहे वायपेक्षा. ओके, वजा 2पेक्षा 6 मोठा आहे, म्हणजे एक्स हा वायपेक्षा मोठा आहे, म्हणून डिस्टन्स ए बी बरोबर एक्स वजा वाय, एक्सची किंमत 6 वजा सूत्रातलं वायची किंमत वजा 2 आहे, वजा वजा अधिक, 7 2 8. ओके, डिस्टन्स ए बी बरोबर 8. तिसरं एक्स बरोबर वजा 3, वाय बरोबर 7, वाय मोठा आहे 7 वजा 3पेक्षा, त्यामुळे वाय हा एक्सपेक्षा मोठा आहे. डिस्टन्स ए बी बरोबर म्हणून वाय वजा एक्स, वायची किंमत 7 वजा सूत्रातलं एक्सची किंमत वजा 3, वजा वजा अधिक 3, 7 आणि 3 10, डिस्टन्स ए बी बरोबर 10 10. चौथा आहे एक्स बरोबर वजा 4, वाय बरोबर वजा 5, वजा 4 हे वजा 5पेक्षा मोठे आहे संख्या, त्यामुळे एक्स हा वायपेक्षा मोठा आहे, म्हणून डिस्टन्स ए बी बरोबर एक्स वजा वाय, एक्सची किंमत वजा 4 आहे, वजा सूत्रातलं वायची किंमत वजा 5 आहे, वजा वजा अधिक 5, 5 म्हणून 4 गेला 1, अंतर नेहमी धन येतं. पाचवं, एक्स बरोबर वजा तीन आहे, वाय बरोबर वजा सहा. वजा तीन नंतर वजा सहा येते, अगोदर येणारी मोठी असते संख्या, त्यामुळे वजा तीन वजा सहापेक्षा मोठी म्हणजेच एक्स वायपेक्षा मोठा, म्हणून डिस्टन्स ए बी एक्स वजा वाय. एक्सची किंमत वजा तीन, सूत्रातलं वजा, वायचा निर्देशक वजा सहा आहे, वजा वजा अधिक. ओके, वजा तीन अधिक सात तीन, डिस्टन्स ए बी तीन आलं. त्यानंतर एक्सची किंमत चार, वायची किंमत वजा आठ, चार वजा आठपेक्षा मोठी आहे, त्यामुळे डिस्टन्स ए बी बरोबर एक्स वजा वाय. एक्सची किंमत चार, वजा सूत्रातलं कंसात वजा आठ, वजा वजा अधिक, चार आणि आठ बारा, डिस्टन्स ए बी बरोबर बारा. Okay, here betweenness, if P, Q, R are their distinct collinear points, there are three possibilities. Which are three possibilities? Here Q is between P and R, here R is between P and Q, here P is between R and Q. Okay, therefore here distance PQ plus distance QR is equal to distance PR. Okay, suppose here distance PQ is given 3, distance QR is given 4 and distance PR is given 7. Therefore distance PQ plus distance QR बरोबर distance PR, 3 plus 4 is equal to 7. Okay, here R is between P and Q, here P is between R and Q. Here distance PQ plus distance QR is equal to distance PR. Here distance PR plus distance RQ is equal to distance PQ. Here distance RP plus distance PQ is equal to distance RQ. Okay, if distance PQ plus distance QR is equal to distance PR, then it is called that point Q. That point Q is between P and R. Okay, the betweenness is shown as a P dash Q dash R. Okay, on that point, see example, the coordinate of point A on number line is 5 here. Okay, the coordinate of A is 5 on number line. Find the coordinate of points the same distance line between same number line which are 13 units away from A. Okay, from A at distance 13, suppose point D RHS of A, and at same distance 13 units left hand side from A is a point T. Okay, therefore here distance AD is equal to 13 and distance AT is equal to also 13.
Here, as shown in figure, let us take point T and D to the left and right of A respectively at the distance of 13 units. Okay, this is 13 unit, this is 13 unit, AT 13 unit, AD 13 unit. The coordinate of point T, which is to the left of A. Okay, how to calculate? 5 minus 13, 5 minus 13, because at left side. Okay, 5 minus 13 minus 8, the coordinate of T is minus 8. Okay, again see, distance AT is equal to 5 minus into bracket minus 8 minus minus plus 5 plus 8 13. Okay, the coordinate of T minus 8 correct. The coordinate of point D, which is to the right of A. Okay, right of A, 5 plus 13, right of A plus, right of left minus. Okay, left of A minus 13 and right of A plus 13. 5 plus 13 is equal to 18. The coordinate of D is equal to 18. Okay, the coordinate of point 13 units away from A will be minus 8 and 18. Okay, minus 8 the coordinate of T and 18 coordinate of D. Okay, verify your answer. Distance AD is equal to distance AT. Distance AD is equal to 5 minus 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 into bracket minus 8 minus minus plus 8, 5 plus 8 13, and distance AD is equal to 18 minus 5 13. Okay, based on that question, here point question number 2. Okay, just we have seen the point. Okay, question number 2, if coordinate of A is x and that of B is y, find distance AB. Here coordinate of A is x and coordinate of B is y. For calculating distance AB, x is given 1. First sub question, x is equal to 1 and y is equal to 7. Here coordinate of point A is x is equal to 1 and coordinate of point B is equal to y is equal to 7. Here y is greater than 6. That means 7 is greater than 1. Okay, therefore distance AB is equal to y minus x, 7 minus 1 6, y is equal to 6. Distance AB is equal to. Then second sub question, x is equal to 6, y is equal to minus 2. Here x is greater than minus 2. Therefore distance AB is equal to x minus y. Value of x is 6 minus this and minus, and coordinate of y minus 2 minus minus plus 2. Okay, 6 plus 2 8. Distance AB is equal to 8. Then third sub question, x is equal to minus 3, y is equal to 7. Here y is greater than x, therefore distance AB is equal to y minus x. Value of y 7 minus this is sign in formula, coordinate of x minus 3 minus minus plus 7 plus 3 is equal to 10. Distance AB is equal to 10. Then question sub question number 4.
The value of x is minus 4, value of y is equal to minus 5. Here minus 4 is greater than minus 5, that means x greater than y. X is greater than y, therefore distance AB is equal to x minus y. X is minus 4, this sign in formula minus, coordinate of y minus 5, minus minus plus 5, minus 4 plus 5 1, distance AB is equal to 1. 5 sub question x is equal to minus 3, y is equal to minus 6. Here minus 3 is greater than minus 6, that means x is greater than y. Distance AB is equal to therefore x minus y, x is minus 3 minus y minus 6 minus minus plus 6 minus 3 plus 6 plus 3. Distance AB is equal to 3. And last 6, x is equal to 4, y is equal to minus 8. Clearly here 4 is greater than minus 8, that means x is greater than y, therefore distance AB is equal to x minus y. Distance AB is equal to 4 minus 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 plus 4 plus 8 12. Distance AB is equal to 12. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर आपल्या मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. Bhosalesirjakhale इंग्रजीमध्ये या चॅनेलची लिंक पाठवून हा व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉन द्या आणि कमेंट बॉक्समध्ये मला प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट्स द्या. धन्यवाद.